हो, वा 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 वा. मला वाटलं आता ही बिचारी 5 वाजता काही बंद करत नाही. हं? उठल्या उठल्या काय म्हणली? प्लास्टिक बंदी, नोटबंदी ही म्हणला. आणि त्याच्या मागे काय म्हणली? देवेंद्र, नरेंद्र आणि बाळा तुझं काय रे मध्ये म्हणली. मी हिचा बाळ दिसतो का? तू आई शपथ सांग बरं, तुझ्या पोरासारखा काय मी बाळका एवढा? तुझ्या नवऱ्यापेक्षा मोठा आहे, सासऱ्यासारखा मी आहे आणि मला म्हणती बाळा. बर तुझ्या म्हणण्याप्रमाणे बाळा जरी असला, जो भगवान श्रीकृष्ण मारण्यासाठी पुतना मावशी आली तुझ्यासारखी इडी, दुधामध्ये विष भरून आली, पण ते विष घेऊन जेव्हा रक्ताचे शोषण केलं त्यावेळेला पुतना मावशी आडवी पडली आणि काय म्हणती? लई मोठा पैसेवाला. अगं आमच्या पैशान तुला करायचं काय? आमचा सोन्याचा बंगला असू दे, त्यानं माझं कौतुक केलं, पण तुझ्या पोटात कुटकुटायचं काय काम आहे? हा, कसं असतंय, लोकांना ज्ञान सांगत असताना आधी आपलं घर सुधरावं, मग गावाचा विचार करावा, गाव सुधरावं मग तालुक्याचा विचार करावा. तसं नाही ना हिचं काम. उचलली जिमकी लावली टाळ्याला, घेतला कुटुंबाकी निघाली वाळ्याला. कसं असतंय? अरे पहिले दिवस बरे होते, गांधी नेहरूचे खरे होते. अरे गळ्यात पुतळ्याची माळ होती, खळ्यात धान्याची रास रे होती. अरे लेकाईच्या धकात होती, नतनी तिच्या नाकात होती. पहिल्या घरी असं भैकत नव्हतं, बायकोच कधी ऐकत नव्हतं. कसं असतंय, शाण्याला एक भात आणि मूर्खाला सारी रात म्हणल्यासारखं काम आहे जाता. शशिकला, मी एकतर कुणाची खोड काढत नाही आणि काढलं तर उभ्यानं सोडत नाही महाराज. मग मोहरात जांबू दे नाही तर मोकळं सोडू दे, पण सुट्टी नसते आपल्याकडे त्याला. हा, सुट्टी नाही महाराज आपल्याकडे त्याला. तानाजी काय म्हणतो, माझा सांगोला आहे, ह्याचा पंढरपूर आहे. तानाजी, अरे सांगोल तालुका कसा आहे तुला सांगतो.
एकदा सांगून टाक.
हा, अरे शिवनेरी किल्ला पावन झाला, अरे शुभ दिनाला, आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
महाराष्ट्राच्या रक्षणाला शिवाजी जन्मला, महाराष्ट्राच्या रक्षणाला शिवाजी जन्मला.
सोलापूर जिल्हा सांगोल तालुका, सोलापूर जिल्हा सांगोल तालुका. दादा भाऊ, दादा भाऊ, दादा भाऊ आणि दादा.
दादा रावाला दादा राव, दादा रावाला दादा राव.
कसं असते मंडळी, सीता मातेने नुसती रेषा वनला आणली तर तिला किती दुःख भोगावं लागलं. ती नुसती सीतेसाठी रेषा नसून सर्व जनतेसाठी ती रेषा आहे. रावणाची लंका सोन्याची होती महाराज, अशी सोन्याची लंका सुद्धा एका वासनेच्या पायी लागून सोन्याची लंका गमावं लागली महाराज. रावणाला 80,000 बायका होत्या, 1 लाख नातू होत, 1.25 लाख पंतू होत, एवढं मोठं कुटुंब असताना सुद्धा सोन्याची लंका गमावं लागली. का गमावं लागली? एका वासनेच्या पायी लागला रावण म्हणून. रावण जन्माला आला, रक्ताचा पाऊस पडला. राम जन्माला आला, कधी कधी राम जन्माला आला? भर उन्हाळ्यात जन्माला आला, चैत्र महिन्यात गाराचा पाऊस पडला. आणि असली जन्माला आली, पाऊस देशाच्या बाहेर निघून गेला महाराज.
त्याला खरं बोलतोय बाई.
आणि काय म्हणले, जगात मोठं कोण असेल तर म्हणले देव आहे, आणि एक माझा बळीराजा आहे. खरं आहे महाराज, जगात मोठं कोण असेल तर फक्त ज्यानं आपल्याला आई बापाने जन्म दिला तेच मोठं असतील, एक तर कोण मोठं नाही महाराज. जर आई बापाने आपल्याला जन्मच दिला नसता तर मोठं बघटलं असतं कोणाला आपण. खरं का खोटं? खरं का खोटं? जर आई बापाने जन्म दिला नसता तर हा काय झालं, उतरले का? हा कसं असतंय मंडळी, कळलं तर bharud आहे, नाहीतर जीवाला भिरूड आहे. वरच्या पॅकिंगला भुलायचं नाही, मालक करताय बघायचं फक्त आता. आहो मंडळी लक्ष द्या जरा इकडं, जे भारुडाचं दृश्य आहे तुमच्या डोळ्यापुढं. म्हणून अरे काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, जगात देव नाही आई बाबा, जगात देव नाही आई बाबा सारखा.
नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा.
काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, काशी केली, मथुरा केली, केली, जगात देव नाही आई बाबा, जगात देव नाही आई बाबा सारखा.
जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा.
कुठं सुद्धा जायची गरज नाही, घरी बसून आई बाबाची सेवा करा, देव तुमच्या घरी पाणी भरल. पण कळलं तर नाही, नाही कळलं तर ही काय म्हणली ह्याला, कुठनं तर कार्यक्रम आलो, चहा प्यायसाठी हॉटेलमध्ये नेलं म्हणले.
सांगतो माझी मी, सांगतो तिला.
ही दोघ जण मिळून कार्यक्रमाला गेले. ही मंडळी काय सांगायचं तुम्हाला, मिळून कार्यक्रमाला गेलेली, पण रस्त्यानं जात असताना ताण लागली हो, यांना ताण लागली. ताण लागल्यावर एका घरी गेली, पाणी विचारलं. त्या घरी म्हणले 2 दिवस झाले लाईट नसल्यामुळं पाणी नाही, ताक हाय प्यायला देऊ का? त्या घरच्या लहानशा बाळानं ताकाचा तांब्या भरून आणून दिला. एकामेकाचा विचार करावा का नाही? तसा तांब्या ज्याच्या हातात पडला त्यानं तसा तोंडाला लावला, ताक संपवला. ताकाचा तांब्या संपवल्यावर त्या पोर म्हणलं अजून आहे आणू का? परत तांब्या घेऊन आलं. त्यानं पहिल्यांदा ज्याच्या हातात दिलता त्याच्याच हातात दिला. पुन्हा बी तांब्या संपवला महाराज. आणि त्या पोराला विचारलं, बाळा अरे एवढं ताक तुझ्या घरात शिल्लक कसं? ती पोर काय म्हणलं, काकू काल ह्या ताकामध्ये उंदीर पडला होता, त्यामुळं आमच्या घरात कोणच केलं नाही. हिला एवढा राग आला, रागाच्या भरात ती तांब्या असा भिपकून भिताडावर मारला महाराज. मोकळा तांब्या, मोकळा तांब्या भिताडावर मारल्या मारल्या ती पोर वरडत घरात गेलं पळत, मम्मी काकून आपला संडासाचा तांब्या फोडला बघ. काय सांगायचं मंडळी यांची तरा, कुठं काय खावं ह्याची सुद्धा अक्कल नाही. तत्ना मोरे एका गावात गेली, सुंदर मंडप मारल्याला, भुका लागलेला, दुपारच्या 12-1 वाजल्या, लोक त्या गावातली जेवाय बसलेली. आणि ह्यांना वाटलं लोक जेवत्या ते आपण पण जेवावं खा. जेवायसाठी पंक्तीला बसली जाऊन, पण त्या गावातलं एक म्हातारा माणूस लय खोडसाळ होत. त्या माणसाने विचारलं, पाहुणा कुठनं आला, कुठनं आला म्हणल्यावर ह्यानं सांगितलं मी पोराखंड आलो.
मला विचारलं पहिल्यांदा.
हा, या बिचारीला एका शेजारणीने विचारलं, ताई कुठनं आला तुम्ही?
नवरी कोण आली म्हणते.
हिनं सांगितलं नवरीकडनं आलो. अरे येड्या, ती माणूस मेलेलं तेराव्याचं जेवण होतं, त्या म्हाताऱ्यानं अंगठ्याकडं धरली मला.
होय होय धरलं.
काय खावावं काय न खावावं.
दोघाला हान हाणला आम्हाला.
हा. आहा. कुठं वाजायला लागले बरोबर थोडं. हा. अरे शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वाण आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वाण. शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वाण. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
काया राणी तिच्या रूपात चमकत होती सोन. काया राणी तिच्या रूपात चमकत होती सोन. अशी देखणी होती एक मुसलमानाची सून. अशी देखणी होती एक मुसलमानाची सून. कासरुंडीचा आई म्हणाला राजा तो शिलवान. नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
हो. प्रत्येकाला वाटतंय शिवाजी जन्माला यावा, शिवाजी जन्माला यावा, पण शेजाऱ्याच्या घरात यावा. अरे पहिले कोठेच नव्हते रे काही, चंद्र सूर्य तारा रे नाही. अरे अवघे शून्य होते ते पाही, तेरे कानोबा तेरे ते. मायारूपी स्त्री निर्माण झाली आणि त्या स्त्रीपासून सृष्टीची उत्पत्ती झाली. महाराज म्हणतात कसं, आय बापाची लेक लाडकी बसली रनायाला, सात समुद्रात पाणी लागते आईच्या गोळ्याला, सात समुद्रात पाणी लागते आईच्या
सात समुद्राचं पाणी आटलं रबाईच्या आंघोळीला. सात पाणी आटलं बाईच्या आंघोळीला.
आई बापची एक लाडकी असली र नाव्याला, आई बापची एक लाडकी असली र नाव्याला, सात समुद्रात पाणी लागत मायेच्या आंघोळीला, सात समुद्रात पाणी लागत मायेच्या आंघोळीला.
सात समुद्राचं पाणी आटलं बाईच्या आंघोळीला. सात समुद्राचं पाणी आटलं बाईच्या आंघोळीला.
धरतीची चिवली थोडी, धरतीची चिवली थोडी येईन उन्हाला, आका धरतीची चिवली थोडी येईन उन्हाला, सात समुद्रात पाणी लागत,
बाईच्या आंघोळीला.
सात समुद्रात पाणी लागत बाईच्या आंघोळीला.
समुद्राचं पाणी आटलं बाईच्या आंघोळीला. सात समुद्राचं पाणी आटलं बाईच्या आंघोळीला.
कोणती बाई, कुठल्या समुद्राचं पाणी, कोण आई बाप कळलं तर bharud आहे, नाहीतर जीवाला भिरूड आहे. कसं असतंय मंडळी? तानाजी शेजाऱ्याला विचारतो, लाईट आहे का तुमच्या घरात? ह्याच्या घरातलं मीटर काढून नेलंय, बिल भरलं नाही म्हणून. शेजाऱ्याला म्हणतो लाईट आहे का? अरे आपल्या घरातलं बिल भर, तिथंच कळलं लाईट आहे का नाही म्हणून. म्हणून महाराज काय म्हणले? अरे पाप करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतै रे, काही काही केलंच भल्या मान देवाला सार कळतै रे, काही काही केलंच भल्या मान देवाला सार कळतै रे.
काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर. काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर.
पाप करुनी डीजे डीजे, पाप करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतै रे, काही काही केलंच भल्या मान देवाला सार कळतै रे, काही काही केलंच भल्या मान देवाला सार कळतै.
काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर. काय काय केलं भल्या माणसा मला सार.
अरे ती मुळची रे करण कुमारी, तिचा बाप तो रे ब्रह्मचारी, तो जन्मला ती उदरी, आई नवल झाली रे परी. अरे तिने बापाची दारुला केला, कोण म्हणे वाईट ह्या बोला, आणि तो तिची शिवला नाही, वांज गर्भिणी रे झाली पाहिजे. म्हणून अरे घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. अरे बघत्याची भारुडाला, बघत्याची भारुडाला, वाट माझी बघत्याची भारुडाला,
भक्त्याची भारुडाला वाट माझी भक्त्याची भारुडाला, भक्त्याची भारुडाला वाट माझी भक्त्याची भारुडाला,
घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. बघत्याची भारुडाला, भारुडाला, बघत्याची भारुडाला, वाट माझी बघत्याची भारुडाला,
भारुडाला वाट माझी भक्त्याची भारुडाला, भक्त्याची भारुडाला वाट माझी. हो हो.
अरे तिने बापाची दादुला केला, कोण म्हणे रे वाईट ह्या बोला. अरे तो तियशी शिवला नाही, वांज गर्भिणी रे झाली पाही. अरे आई शिव्याली सकल सृष्टी, न पडता रे व्रतार दृष्टी. अरे एका जनार्दनाच्या गोष्टी सद्गुरुमुखी रे बोलावी. आईशी व्याली रे सकळ सृष्टी, न पडता रे व्रतार दृष्टी. अरे एका जनार्दनाच्या गोष्टी सद्गुरुमुखी रे बोलाविल्या. आमच्या बहिणाबाईचं सुंदर असे गीत आहे. साका गड्यावर ह्या नेहरूवाल्यावर टिपक्यावर गांधावरच आहे सारखा. भारत नाना भालकी. हा, अरे होईल ना ती सुद्धा आमदार एक दिवस भारत नाना सारखा. भगवंताच्या मनात आल्यावर त्याचं काय सांगतो. आमच्या जत तालुक्यात सायकल दुकानदार आमदार झाला, नुसतं तिकीट भरल्या भरल्या, काही सुद्धा केलं नाही कुठं सुद्धा. अरे देवाच्या मनात आल्यावर ती पण आमदार होईल. काय म्हणतात? सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. देवी माझ्या भावाला, भावाला ग सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला, भावाला किती आहे मी माझ्या गावाला, माझ्या भावाला, भावाला किती आहे मी माझ्या गावाला.
सासरा माझा बापा परी, सासू माझी हाय.
सासरा माझा बापा परी, तू माझी हाय खरी.
सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला ग सुखी हाय मी माझ्या गावाला. माझ्या भावाला,
सुखी आहे मी माझ्या गावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. बोल.
या ठिकाणी आता मदने महाराज आहेत पुळजवाडी, त्यांच्या गावातून भीमा नदी गेले, त्यांचा बी ऊस आहे. परत हे दादा महाराज आहेत सांगलीचे, तिकून कृष्णा नदी गेले, त्यांच्यामध्ये बी ऊस आहे. पण ती कोले महाराज इथं वरडून वरडून माराल ती ती मध्ये ऊस खाऊ दिली मालके. म्हणून म्हणलं कोले महाराज उठायचा तुम्ही आणि सांगा जरा ऊस खावा.